पऱ्हाटीच्या शेतात वाघ निघाल्याची माहिती होताच नागरिकांनी मोठ्या संख्येने वाघ बघण्यासाठी गर्दी केली. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग व पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. चिमूर मासळ रोडवरील पऱ्हाटीच्या शेतात पट्टेदार वाघ असल्याचा प्रकार गुरुवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास उघडकीस आला. परिसरात या घटनेची माहिती होताच वाघाला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी व पर्यटनाला येणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी केली होती. सकाळी नऊ वाजता रस्त्यावरून शेतात वाघ दिसल्याने नागरिकांनी शेताकडे धाव घेतली. त्यांना पऱ्हाटीच्या शेतात वाघ दिसला. नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढले. नागरिकांची गर्दी जास्त झाल्याने व नागरिकांच्या गोंगाटाने वाघ शेतातून बाहेर निघून घनदाट झुडपात जाऊन लपला. या प्रकाराची माहिती वनविभागाला देण्यात आली. वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर देऊळकर वन ताफ्यासहित घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांचा मोठा गोंगाट असल्याने वाघाला हुसकावून लावणे कठीण जात होते. यावेळी चिमूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी ताळीकोटे, पोलीस उपनिरीक्षक दीप्ती मरकाम घटनास्थळी दाखल होऊन गर्दी नियंत्रणात आणली. यानंतर वन विभागाच्या पथकाने वाघाला जंगलाच्या दिशेने पळवून लावले.